मित्रांनो, आपण आता आहे राजूर या ठिकाणी आणि आपण चाललेलो आहे वासाळी या ठिकाणी. वासाळी या ठिकाणी आहे डांगी जनावरांचे भव्य प्रदर्शन. चला मित्रांनो, बुंगाटमध्ये जाऊया वासाळीचं जे काय डांगी जनावरांचं आहे भव्य प्रदर्शन बघायला. कंटिन्यू हा व्हिडिओ बघा तुम्ही. मित्रांनो, या ठिकाणी थांबला आहे थोडंसं. तर मित्रांनो, बरंच थंडी आहे, त्याच्यामुळे प्रवास करताना खूपच थंडी वाजते. तर
एका साईडला उभं राहा किंवा खाली बसून घ्या.
मित्रांनो, शेवटी आपण वासाळी या ठिकाणी जे काही डांगी बैलांचं प्रदर्शन आहे त्या ठिकाणी येऊन पोहोचलो आहे.
किती बैल आणले काय?
एकच कालोड आणले.
मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आता आहे राजूर या ठिकाणी आणि आपण चाललेलो आहे वासाळी या ठिकाणी. तर त्या ठिकाणी आहे डांगी बैलांचा मोठा बैल बाजार, तर तिथे जायचं आहे. तर नक्कीच आजचा हा व्हिडिओ आहे तो संपूर्ण बघा. ज्याने लाईक नसेल केलं तर लाईक पण करून घ्या. मित्रांनो, इथं आपण राजूरवरून ढळलो आहे. तर मित्रांनो, आपण अकोले राजूर मार्गे चाललेलो आहे वासाळी या ठिकाणी. वासाळी इगतपुरी तालुक्यामध्ये असलेलं नाशिक जिल्ह्यामध्ये येतं. तर या ठिकाणी दरवर्षी भव्य डांगी जनावरांचं प्रदर्शन भरतं, तर तेच बघण्यासाठी आपण चाललेलो आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ आहे तो कंटिन्यू बघा तुम्ही. मित्रांनो, या ठिकाणी थांबला आहे थोडंसं. तर मित्रांनो, बरंच थंडी आहे, त्याच्यामुळे प्रवास करताना खूपच थंडी वाजते. तर हा जो काय रोड आहे कोलार घोटी रोड आहे, तर त्या रोडनेच आपण चाललेलो आहे वासाळी या ठिकाणी. वासाळी म्हणजे इगतपुरी तालुक्यामध्ये असलेलं हे गाव आहे. तर तिथे जायचं आहे. तिथे खूप मोठा बैल बाजार आहे, तर तिथे जाणार आहे. त्यामुळं मग आजचा हा प्रवास आहे मित्रांनो. नाही तुम्ही म्हणाल कशासाठी चालले आहे, तर बघू शकता इकडचा भाग. तर इकडं जवळपास इथं निळवंड्या धरणाचं पाणी आणि इकडे रंधा फॉल इथं जवळच आहे मित्रांनो. मित्रांनो, आता जे काही रंधा धबधबा आहे त्याच्या जवळच येऊन पोहोचला आहे. तर इथूनच खाली रोड आहे रंधा धबधबा जाण्यासाठी आणि इकडं भंडारदऱ्याला जाण्यासाठी रोड आहे. तर चला आपण वाकीवरून जाणार आहे मित्रांनो वासाळीला.
मित्रांनो, आपण आता वाकी बंगल्यावर आलो आहे. तर आपले मारुती दादा पण भेटले आहे. तर मारुती दादा रामादित्य ब्लॉग चॅनल त्यांचा आहे, तर ते पण भेटले आहे. तर आज कुठं जायचं आहे दादा?
जाऊ वासाळीला प्रदर्शन प्रदर्शन दाखवू नाही का?
वासाळीला. हां, चाललं आहे आमचा प्लॅन वासाळीला जायचं. तर दादांच्या घरी जायचं होतं, पण खूपच टाईम झाला आणि थोडंसं हां जाताना जाऊ वाटलं तर.
जाऊ इकडून चहा प्यायला पुढे जाताना
<laughs> तर इथं वाकी बंगला इथं थांबलो आहे. आता इथून जवळच आहे वासाळीमध्ये नाही का.
जरा हवा भरतो गाडीला ना.
हा ना, इथं गाडीला थोडा प्रॉब्लेम आला होता, त्यामुळे थांबलो होतो इथं. आणि गाडीचं पण आता झालंय ना पूर्ण.
हा, हे हे मित्र आहेत आमचे, अं, मित्र आहेत आमचे, हे वेळोवेळी आम्हाला नेहमी सहकार्य राहतात.
हा ना, हा ना, हा ना, त्यांचं पण
कधी नाही म्हणते नाही बा इकडे जायचं तर लगेच येतात.
हा हा
आणि असं मित्र भेटणं म्हणजे एक अं, भाग्याची गोष्ट राहते नाही का.
हा भाग्याचीच गोष्ट आहे बघ. मित्र पाहिजेच बा वेळेला नाही का.
मित्र भरपूर आहे भेटतात.
हा भेटा त्यात. तर चला आता मित्रांनो जाऊया वासाळीला, बघूया आता तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. मित्रांनो, प्रवास करता करता आपण आता जवळपास कळसुबाईच्या पायथ्याला येऊन पोहोचलो आहे बारी या ठिकाणी. तर इथे कळसुबाई जवळच आहे, कारण महाराष्ट्राचे सर्वात उंच शिखर म्हणजे कळसुबाई. इथूनच वरती जाण्यासाठी रस्ता आहे. आज धुका आहे मित्रांनो, त्याच्यामुळे काही एवढं क्लिअर वातावरण नाही, पण खालून थोडं दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. कारण आम्ही चाललो आहे तिकडं प्रदर्शन बघायला आणि म्हणलं चला आता जाता जाता इथून कळसुबाईचं इथून जवळूनच रोड जातो म्हणलं दाखवूया वरती, पण आज खूप धुकं आहे. तर इकडे दिसत असलेलं बारी गाव आहे. तर इथेच जवळ कळसू आहे, कारण डोंगरावरती वरती धुकं आहे ना, त्याच्यामुळे दिसत नाही मित्रांनो. तर इथूनच हा रोड डायरेक्ट घोटीला जातो ना, याच रोडने आम्ही चाललो आहे मित्रांनो. अशा पद्धतीने चला बघा मग काय कंटिन्यू हा व्हिडिओ. मित्रांनो, आपण येऊन पोहोचलो आहे तर बारी घाट आहे तिथं. तर कळसुबाई पण जवळच आहे, पण आज खूप धुका आहे वातावरणामध्ये, त्यामुळे तुम्हाला काय लांबचं दृश्य नाही दाखवू शकत. तर मित्रांनो, इथे बारी घाट उतरल्यानंतर तिथंच जे काय डांगी बैलांचं भव्य प्रदर्शन आहे ते बघायला मिळणार आहे. तर चला आता बघा तुम्ही हा कंटिन्यू व्हिडिओ. इथं रामादित्य मराठी ब्लॉगरचे मारुती जंगले दादा त्यांनी पण इथं व्हिडिओला सुरुवात केली. तर अशा पद्धतीने ते पण वासाळीची यात्रा आहे, तर त्यासाठी इथूनच व्हिडिओला सुरुवात केली.
तिकडे चालू आहे आपण. तर मग आता आपण जो आलो ना बारीक.
तर चला आता बघा कंटिन्यू. बारी घाटात पण मस्त रोड बनवला आहे आता, कारण इकडं खूपच खराब रोड होता या घाटामध्ये, पण आता सिमेंट रोड बनवला आहे इथं भारी. हे लोक आता त्या प्रदर्शनामधले <clears throat> बैल आहे ते पण चालले आहे घेऊन.
मित्रांनो, घाट आता उतरलेला आहे, इकडे खडके तिकडं रोड जातो. तर आपल्याला आता बारी या गावाकडे जायचं आहे. तर इथे तुम्हाला पुढं कमान दिसतेच. आता या कमानीतून पलीकडे जायचं आहे म्हणजे बारी गावाकडे. त्या ठिकाणी आज जे काही डांगी जनावरांचं प्रदर्शन आहे ते आहे. तर इथूनच या गेटमधूनच पुढं जायचं आहे मित्र. आलो आहे पुढं. आता इथून काय जत्रा दिसायच लागली आहे काय. हा, इथून सुरुवात झाली आहे जत्रेला. हे गाड्या भरपूर लावलेल्या आहे, बरेच लोक आलेले आहे असं वाटतं बरं का. हा, बरेच लोक आलेले आहे, बरीच गर्दी आहे आता इथून पुढं. काय रस्त्याच्याच कडाला आहे मित्रांनो हे प्रदर्शन. दरवर्षी भरतं बरं का मित्रांनो या प्रदर्शनाला. एकदा आलतो बरं का मित्रांनो, तेव्हा पण खूपच गर्दी होती. बरेच लोक चालले आहे का या प्रदर्शन बघण्यासाठी. या ठिकाणी खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात होते मित्रांनो. जे काही डांगणातील जे काही जनावर आहे ते या प्रदर्शनामध्ये येत असतात, त्यामुळं मग खरेदी विक्री तर मोठ्या प्रमाणातच होत असते मित्रांनो. गाडी लावायची आहे बरेच ठिकाणी जागा बघतो तर गाडी लावायला. मित्रांनो, हेच ते प्रदर्शन. आता आलो आहे या प्रदर्शनामध्ये. बरीच गर्दी आहे मित्रांनो, बरेच लोक आले आहे. काय इथं तर दोन तीन दिवसापासूनच लोक येत असतात ना जनावर घेऊन, त्याच्यामुळे गर्दी आहे.
मित्रांनो, आपण आता फायनली वासाळीचा जो काही बाजार आहे त्या ठिकाणी पोहोचलो आहे. तर आम्ही तिघजण मित्र पण या ठिकाणी पोहोचलो आहे. तर मारुती दादा आणि हे पण मित्र, आम्ही सर्वजण या बैल बाजार या ठिकाणी पोहोचलो आहे. तर
आपण नाश्ता घ्या, नंतर आपण पोहोचू.
चला, काय आता नाश्ता करायचा का? इथे दुकान आहे मस्त वड्या वडापावचं. चला आता काय वडा खायचा?
हा, आम्ही जेवण आलो, पण मग तुम्ही जेवण नाही येईल त्याच्यामुळं तुम्ही आता तुम्ही चला पावडा खा, आम्ही चहा पितो.
हा, मी लवकरच आलो.
हा चला
हा का, चला चला मित्रांनो, बसलो आहे आता. मारुती दादा पण बसले आहे. इथं पावडा खायचा आहे मित्रांनो. मी पण सकाळी लवकरच आलो, त्यामुळं मग जेवण पण केलं नाही. दादा त्यांना जेवण करून आलं ते. तर इथं हॉटेलमध्ये बसलो आहे मित्रांनो. चला आता वडा पण येईल. चला मित्रांनो, पावडे आले आहे मस्त. मला दोन घेतले आहे, दादा त्यांना एक एकच आहे मित्रांनो, कारण मी जेवण करून नाही आलो, त्याच्यामुळे दोन पावडे घेतले आहे मला.
तुम्ही
नाश्ता वगैरे केला आहे आपण या हॉटेलमधून, वडे खाले आहे. चला आता फिरू आता यात्रा, तुम्हाला पण दाखवतो बैल किती आले आहे ते. तर इथे बघू शकताय, हा एक बैल इथं खरेदी झाला आहे.
नक्की ना?
हा ना.
चला मित्रांनो, इकडं चॅम्पियन निवडायचं काम चालू आहे.
वाडी मारुती नारायण मेंगळ, पिंपळगाव नाकविंदा, विठ्ठल देवराम बारामते दामनवन, गोपाळ भाऊ डांगी गोप काय सॉरी
तर इकडं आलो आहे. इथं चॅम्पियन निवडायचं काम चालू आहे मित्रांनो.
डांगी गोपालक संघटन वा वादोळी या सहा दात गटाचं परीक्षण या ठिकाणी चालू झालेलं आहे.
तर मित्रांनो, इकडं जे काय चॅम्पियन निवडायचं काम चालू आहे. चला
या ठिकाणी पशुसंवर्धन विभाग नाशिक यांच्याकडून अजून तीन परीक्षक आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत.
तर बघू बघू शकता मित्रांनो या ठिकाणी.
डॉक्टर पंकज जोशी, डॉक्टर सचिन मास्तांनी परीक्षण समिती, परीक्षण कमिटी आणि शेतकरी म्हणजे बैलाचे मालक स्वतः त्या ठिकाणी थांबतील.
तर
याच्या व्यतिरिक्त कोणी रिंगणामध्ये थांबणार नाही. या
मित्रांनो या ठिकाणी जे काय चॅम्पियन निवडायचं काम चालू आहे इथं अशा पद्धतीने.
किंवा विरुद्ध बाजूला जाऊन उभे राहा. व्यासपीठाच्या समोरील सर्व शेतकरी बांधवांनी खाली बसा किंवा विरुद्ध बाजूला जा.
इथं जे काय बैल आहे ते थोडेसे गोल गोल फिरवत आहे, थोडंसं ट्रायल घेत आहे कसं काय आहे कोणता बैल. तर या तीन चार बैलामधून चॅम्पियन निवडायचे आहे काही. तर गटानुसार प्रत्येक गटाचे असे चॅम्पियन निवडतात मित्रांनो, बघू शकताय. तर मित्रांनो या ठिकाणी चाप चॅम्पियन निवडायचं काम चालू आहे सहा दातीमध्ये.
सर्वांना या ठिकाणी विनंती करत आहे.
तर बघू शकता या ठिकाणी चॅम्पियनमध्ये हे बैल आहे पूर्ण.
आणि आजच्या या कार्यक्रमासाठी खऱ्या अर्थानं आवर्जून आजच्या कार्यक्रमाचं बक्षीस वितरण सोहळा आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आदरणीय महादेवरावजी कोकाटे साहेब, त्याचबरोबर अन्न व औषध पुरवठा मंत्री आदरणीय नामदार श्री नरहरी झिरवळ साहेब यांचं आगमन दोन वाजता या ठिकाणी त्यांच्या हस्ते हा बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे.
तर चला आता यामध्ये जी प्रोसेस आहे ते पूर्ण होणारच आहे थोड्या वेळाने. नक्कीच तुम्ही बघणार आहात चॅम्पियन चॅम्पियनमध्ये कोणता बैल येणार आहे. नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पूर्ण बघू शकताय. चला तर इथं चॅम्पियन निवडण्यासाठी ही टीम पण या ठिकाणी उपस्थित आहे.
याची सर्व शेतकरी बांधवांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. या ठिकाणी सहा दात डांगी बैल या गटाचं परीक्षण चालू आहे आणि यानंतर डांगी वळू आठ दात पूर्ण या गटाचं परीक्षण होईल.
या ठिकाणी टीम परीक्षण चालू
या गटामध्ये सहभागी झालेल्या शेतकऱ्यांची नावं मी आपणासमोर या ठिकाणी जाहीर करत आहे. आमनी दौलत नारायण परदेशी आधारवड यांनी कृपया आपली बैल घेऊन या ठिकाणी गेटवर थांबायचं.
तृतीय क्रमांक हात वर करायचा आहे त्या बैल मालकाने. डांगी बैलगट सहा दात. तृतीय क्रमांक मारुती काळू घोडे, जागीरदारवाडी बारी.
तुमचं.
तृतीय क्रमांक मारुती काळू घोडे, जागीरदारवाडी बारी.
द्वितीय क्रमांक डांगी गोपालक संघटन वाडोली, अभिनंदन. द्वितीय क्रमांक डांगी गोपालक संघटन वाडोली आणि या गटाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी अभिनंदन, अभिनंदन.
तर हा प्रथम क्रमांक.
सहभागी सर्व शेतकरी बांधवांचं अभिनंदन त्या बैलावर.
चला मित्रांनो, या ठिकाणी जे काय चॅम्पियनची निवड झालेली आहे, तर हा बैल आहे त्याचा प्रथम क्रमांक आलेला आहे मित्रांनो.
तृतीय क्रमांक मारुती काळू घोडे जागीरदारवाडी. द्वितीय क्रमांक डांगी गोपालक संघ
चला मित्रांनो, इथं प्रथम क्रमांक आलेला आहे.
धामणी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
तालुका इगतपुरी, धामणी, प्रथम क्रमांक डांगी ना.
चला आता यांचा प्रथम, चला यांचा प्रथम क्रमांक आलेला. काय नाव आहे तुमचं?
हा, प्रथम क्रमांक.
हां, राजे.
याचा नाव राजे.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव विष्णू शंकर बांडे आणि ते माझे भाषे ते हा भाषाचा बैल आहे.
हां, भाषे का? हां हां, गाव कोणतं आहे तुमचं?
तर अ, भाऊसाहेब राजाराम घोटे, धामणी यांचा.
धामणी. हां हां, धामणी. तर त्यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे सहा दातीमध्ये, तर नक्कीच बघू शकताय हा. तर चला चला तर मित्रांनो, या ठिकाणी हा बैल आहे. तुमचं काय नाव आहे?
डांगी वळू आठ दात पूर्ण. श्री हौशीराम भाऊ किरवे मुटणे अकोले.
मारुती काळू उघडे. गाव कोणतं आहे? बारी. हा, तर कितवा क्रमांक आलेला आहे तुमचा?
श्री भाऊसाहेब कचरू भोसले धामणी.
तिसरा, सहा दातीमध्ये.
श्री दौलत नारायण परदेशी आदरवड
तर तीस तिसरा क्रमांक आलेला आहे या बैलाचा. तर खूप खूप भारी.
यांनी तयार राहायचं आहे.
तर चला
या ठिकाणी परीक्षण खऱ्या अर्थानं चालू आहे.
चालेल. दादा, तुमचं नाव काय आहे?
ठरलं, परंतु रिंगण या ठिकाणी कधी
अंकुश महाले.
हां
आणि आमचा हा जो बैल आहे
चालू होईल तर ते काम आता आपणा
हां
हा डांगी गोपालक संघटना आमचं
सर्वांच्या उपस्थितीत आपणा सर्वांच्या
हां
वाडोली गावचे आम्ही आठ
समोर या ठिकाणी चालू आहे.
हां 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 हां
गोपालक आहे आणि एवढ्यांचा बैल आहे.
या ठिकाणी डांगी वळू
हां हां
तर आमचं टीमचं नाव आहे डांगी गोपालक संघटन वाडोली, त्र्यंबकेश्वर तालुका.
आडदात पूर्ण या गटाचं परीक्षण चालू आहे.
हां, कितवा क्रमांक आलेला आहे?
आजच्या आपल्या या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतून आलेल्या
आमचा दुसरा क्रमांक आलेला आहे,
सहा दातीमध्ये.
सर्व सरपंच,
सहा दातमध्ये दुसरा क्रमांक आलेला आहे.
ओके, धन्यवाद.
उपसरपंच, भव्य दिव्य असा
चला तर मित्रांनो, सर या ठिकाणी चॅम्पियनची निवड किती?
सुरू आहे.
तीन क्रमांक काढी द्या किती?
त्यामुळे असंच यापुढेही आपलं सहकार्य अपेक्षित आहे.
नाही, चॅम्पियन एकच असतो.
एकच का?
हा, तो शेवटी काढला जातो.
शेवटी काढला जातो का?
सगळ्यांनी सगळ्यांची निवड झाली ना, त्यानंतर मग ते चॅम्पियनची एकत्र निवड होते.
हां, एकच निवड होते का? म्हणजे आता ते तीन काढले याच्यातले,
हा, या प्रत्येक गटामध्ये तीन नंबर काढतात.
तीन तीन काढायचे का? नंतर शेवटी एकच काढायचा का चॅम्पियनमध्ये?
नंतर शेवटी एकच नंबर चॅम्पियनचा.
ओके, धन्यवाद. वेगवेगळ्या गटामध्ये तीन चॅम्पियन काढतात आणि शेवटी फायनली एकच चॅम्पियन असतो, तर त्याला फारच वेळ लागेल मित्रांनो. तर अशा पद्धतीने इथं चॅम्पियनची निवड होते आणि फायनली प्रत्येक गटामधून तीन तीन काढून शेवटी एक फायनल चॅम्पियन म्हणून निवड केली जाते मित्रांनो. अशा पद्धतीने या ठिकाणी चॅम्पियनची निवड होते. मित्रांनो चला, आजचा हा व्हिडिओ आहे तो इथे संपवू, कारण खूप मोठा व्हिडिओ होईल. बाकीचा पुढील भागामध्ये नक्कीच बघा. तर चला हा व्हिडिओ इथे संपवू. तर सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद हा व्हिडिओ बघितला.